नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी विज्ञान विषय आहे आपला सामान्य विज्ञान, तर यामधील पंधरावा जो धडा आहे पदार्थ आपल्या वापरातील, या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे सुद्धा जे धडे आहेत याचे स्वाध्याय हे ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्यासाठी प्लेलिस्ट बनवली आहे. या स्वाध्यायाच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. तसेच तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड इतर विषयांचे सुद्धा जेव्हा स्वाध्याय मी अपलोड करीन त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तेही बघता येतील. ओके, सो चला आपण स्वाध्यायाला सुरुवात करूयात आणि यामधील प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. तर कंसामध्ये शब्द दिलेले आहेत ते आपण सुरुवातीला वाचून घेऊयात. पांढरे सिमेंट, साबण, अपमार्जक, हाडांची झीज, दंतक्षय, कठीण, मृदू, पोर्टलँड आणि तेलाम्ल. तर आता यातला प्रश्न अ, पदार्थांच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास डॅश म्हणतात. तर यामधला या आपण हे जे ब्रॅकेट मधले सगळे जे ऑप्शन वाचले तर यातला बरोबर ऑप्शन येणार अपमार्जक. मग आपलं पूर्ण उत्तर कसं लिहिणार, पदार्थाच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास अपमार्जक म्हणतात. तर चला या शब्दाला मी इथे हायलाइट करते, अपमार्जक. आता आ प्रश्न, डॅश रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते आणि उत्तर आहे दंतक्षय रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. पुढे आहे प्रश्न ई, साबण हा डॅश व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. उत्तर बघा, साबण हा तेलाम्ल व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे.
पुढे प्रश्न ई, संश्लिष्ट अपमार्जके ही डॅश पाण्यातही वापरता येतात. तर बघा, संश्लिष्ट अपमार्जके ही कठीण पाण्यातही वापरता येतात. प्रश्न उ, बांधकामासाठी प्रामुख्याने डॅश सिमेंट वापरले जाते. बांधकामासाठी प्रामुख्याने पोर्टलँड सिमेंट वापरले जाते. पुढील प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये प्रश्न अ, अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? तर चला आपण आता याचं उत्तर बघणार आहोत. पॉइंट पहिला, अपमार्जकाचे रेणू हे जास्त लांबीचे असतात व त्याच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म हे भिन्न असतात. दुसरा मुद्दा, अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो, त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. अशा रीतीने अपमार्जके वापरल्यास मळकट कपडे स्वच्छ होतात. प्रश्न आ, पाणी कठीण आहे का हे तुम्ही साबण चुऱ्याच्या सहाय्याने कसे तपासाल? उत्तर, कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, कारण त्यात जे क्षार विरघळलेले असतात त्यामुळे साबणाची प्रक्रिया होऊ शकत नाही. म्हणून साबण चुरा वापरून पाणी कठीण आहे का हे समजते. जर पाणी कठीण असेल तर त्यामध्ये त्या पाण्याला साबणाला फेस येणार नाही. प्रश्न ई, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्यांचे कार्य काय? म्हणजे टूथपेस्ट आपण जे ब्रश दात स्वच्छ करण्यासाठी वापरतो किंवा ब्रश करण्यासाठी जे वापरतो तर त्यामध्ये कोणते कोणते घटक असतात आणि त्या घटकांचं नेमकं कार्य काय? आणि उत्तर बघा, पहिलं calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे टूथपेस्ट मधील प्रमुख घटक आहेत. व्यवस्थित नावं लक्षात ठेवायची. पुन्हा एकदा सांगते, calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे टूथपेस्ट मधील प्रमुख घटक आहेत. त्यानंतर दातांवरील घाण दूर करतात. दातांना पॉलिश करण्याचे काम या घटकांमुळेच होते. दंतक्षय रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये असणाऱ्या ठराविक प्रमाणातील फ्लोराईडचा उपयोग होतो आणि हे फ्लोराईड दातांवरील आवरण आणि हाडांच्या बळकटीसाठी आवश्यक असते. तर असं आपण याचं उत्तर दिलं आहे.
पुढे आहे प्रश्न ई. आता प्रश्न ई मध्ये विचारलेला आहे सिमेंट मधील घटक कोणते? तर बघा उत्तर, दोन्ही प्रश्नांच्या उत्तरामध्ये कन्फ्युजन करायचं नाही, याचे घटक त्याला आणि त्याचे घटक याला लिहायचं नाही. सिमेंट मधील घटक सिलिका म्हणजेच वाळू, ॲल्युमिना म्हणजेच ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया म्हणजेच मॅग्नेशियम ऑक्साईड इत्यादी घटक सिमेंटमध्ये असतात. उ प्रश्न, कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर काय होईल? तर बांधकामाच्या वेळेला जे कॉन्क्रीट बनवलं जातं त्या कॉन्क्रीट बनवत असताना त्यात जर आपण सिमेंट वापरलंच नाही तर त्याचा काय परिणाम होईल हे विचारलं आहे. आता उत्तर बघा, सिमेंट हे बांधकामातील महत्त्वाचे साहित्य आहे. जर सिमेंट वापरले नाही तर स्लॅब भक्कम होणार नाही आणि इमारतीच्या ओके शब्द बरोबर केला, इमारतीच्या स्लॅबमधून पाण्याची गळती होईल. पुढे प्रश्न ओ, तुम्ही वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी करा. तर इथे बघा, साबण, शिकेकाई, कपडे धुण्याचा सोडा, लिक्विड सोप आणि रिठा इत्यादी. ए प्रश्न, उंची वस्त्रांसाठी वापरली जाणारी अपमार्जके कशी असावीत? उत्तर आहे, रिठा आणि शिकेकाई यांसारखी निसर्गनिर्मित अपमार्जके उंची वस्त्रांसाठी वापरावीत, कारण या अपमार्जकांचा रेशमी व लोकरी धाग्यांवर आणि कपड्यांवर कोणताही अनिष्ट परिणाम होत नाही. प्रश्न एक, पृष्ठ सक्रियता म्हणजे काय? विविध अपमार्जकांच्या पृष्ठ सक्रियतेला कारणीभूत ठरणाऱ्या तीन रसायनांची नावे लिहा. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात पृष्ठ सक्रि-, सक्रियता म्हणजे काय. तर उत्तरामध्ये बघा पहिला पॉइंट, पृष्ठभागावरील सहजरित्या पसरण्याच्या गुणधर्माला पृष्ठ सक्रियता म्हणतात. याची इथे आपण व्याख्या लिहिली. ओके, then दुसरं बघा, पेट्रोलियम, मेद, सल्फर डायऑक्साइड, अल्कोहोल अशा पदार्थांमुळे विविध अपमार्जकात पृष्ठ सक्रियता येते. तर विद्यार्थ्यांनो, ही जी नावं दिलेली आहेत ही व्यवस्थित लक्षात ठेवा.
विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. तुम्ही चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. पुढचा प्रश्न बघूया तिसरा, आमच्यातील सारखेपणा व फरक काय आहे? तर यामध्ये अ नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके. आता अपमार्जके म्हणजे तुम्हाला शब्द समजला असेल की जे आपण डिटर्जंट डिटर्जंट म्हणतो त्यालाच मराठीमध्ये अपमार्जके असे म्हणतात. ओके, तर या दोघांच्यातला सारखेपणा काय? हे दोन्हीही स्वच्छतेसाठी वापरतात किंवा स्वच्छता करण्यासाठी वापरतात. हा झाला या दोघांच्यातील सारखेपणा. चला आता बघूयात फरक, नैसर्गिक अपमार्जके आणि मानवनिर्मित अपमार्जके. तर यातला पहिला पॉइंट, नैसर्गिक अपमार्जके हे निसर्गात आढळणारे पदार्थ असतात, तर मानवनिर्मित अपमार्जके हे मानवाने बनवलेले पदार्थ आहेत. दुसरं, नैसर्गिक अपमार्जकांचा कपड्यांवर परिणाम होत नाही. मानवनिर्मित अपमार्जकांमध्ये असलेल्या विविध रसायनांमुळे कपड्यांवर अनिष्ट परिणाम दिसून येतात. म्हणजेच जे महागडे कपडे असतात, म्हणजे लोकरचे किंवा रेशमी धाग्यांपासून बनवलेले, अशा कपड्यांवर त्याचे परिणाम दिसून येतात. तिसरा, नैसर्गिक अपमार्जकांमुळे जलाशयांचे प्रदूषण होत नाही. आणि तिसरं याच्यामधला पॉइंट, मानवनिर्मित अपमार्जकांमुळे जलाशयांचे प्रदूषण होते. पाण्यावरती फेस तयार होतो, त्यामुळे पाण्यामधील जे जलचर असतात त्यांना अपाय होतो. दुसरा आहे साबण व संश्लिष्ट अपमार्जक. तर या दोन्ही सारखेपणा काय आहे? दोन्हीही स्वच्छतेसाठी वापरतात. तर चला फरक बघा. साबण बनवताना सोडियम, सोडियम हायड्रॉक्साईड, तेल, मीठ इत्यादी घटकांचा वापर केला जातो. तर संश्लिष्ट अपमार्जके बनवताना स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिन वापरले जाते. साबण कठीण पाण्याला पाण्यात साबणाला फेस येत नाही, म्हणजे जे पाणी जड असतं त्याच्यामध्ये. संश्लिष्ट अपमार्जक कठीण पाण्यातही संश्लिष्ट अपमार्जकाला फेस येऊ शकतो. त्यानंतर साबणमध्ये कपड्याच्या स्वच्छतेसाठी साबणाचा परिणाम खूप प्रभावशाली नसतो, पण कपड्यांच्या स्वच्छतेसाठी अपमार्जकांचा परिणाम खूप प्रभावशाली असतो. आणि त्वचेवर वाईट परिणाम होत नाही आणि याच्यामध्ये त्वचेवर वाईट परिणाम होतो.
प्रश्न ई, अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण. तर चला, दोन्ही तेलाम्ले असतात आणि ती स्वच्छतेसाठीच वापरतात. तर अंगाचा साबण हा मृदू असतो, कपडे धुण्याचा साबण हा कठीण असतो. त्यानंतर हा तेलाम्लांचा पोटॅशियम क्षार असतो, तर हा तेलाम्लांचा सोडियम क्षार असतो. हा पोटॅशियम क्षार आणि हा सोडियम क्षार. ओके, तर वैयक्तिक स्वच्छतेसाठी हा साबण वापरला जातो आणि कपड्यांच्या स्वच्छतेसाठी हा साबण वापरला जातो. पुढे आहे आधुनिक सिमेंट व प्राचीन सिमेंट. तर दोन्ही प्रकारचे सिमेंट हे बांधकामासाठी वापरतात. हा झाला या दोघांचा सारखेपणा. फरक काय बघा, आधुनिक सिमेंट, प्राचीन सिमेंट. पहिला सिमेंट हे सिलिका म्हणजेच वाळू, ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशियम ऑक्साईड यांच्यापासून तयार करतात. आणि प्राचीन सिमेंट हे भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून प्राचीन काळात जलीय सिमेंट प्राचीन सिमेंट बनवले जात असे. तर हे तुलनेने कमी टिकाऊ असते आणि प्राचीन सिमेंट हे तुलनेने जास्त टिकाऊ असते. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि तुम्हाला असेच इतर कोणत्या विषयाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. प्रश्न चौथा आहे, कारणे लिहा. तर यातील अ, कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. तर याचं बघा उत्तर, कठीण पाण्यात विविध प्रकारचे क्षार असतात, त्यामुळे साबणाचा फेस न होता साका तयार होतो, म्हणजे गाळ तयार होतो. या साक्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होतो, म्हणूनच कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. आ प्रश्न, तेल पाण्यात मिसळत नाही, परंतु पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते. तर याचं उत्तर काय आहे बघा, दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असणाऱ्या अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात. आपण मगाशी बघितलं, हे रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू आणि दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतात, त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. तेल आणि पाणी हे एकमेकात मिसळत नाहीत, परंतु अपमार्जक वापरला की ते अशा रीतीने एकजीव होतात.
ई प्रश्न, संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत, म्हणजे चांगली आहेत का ते बघा. कारण पहिला पॉइंट, संश्लिष्ट अपमार्जके ही कठीण पाण्यामध्ये वापरता येतात. कठीण पाण्यामध्ये साबणाचा फेस होत नाही, त्याचा वापर आपल्याला चांगल्या प्रकारे करता येत नाही, परंतु संश्लिष्ट अपमार्जके ही कठीण पाण्यामध्ये सुद्धा वापरता येतात. त्यांच्यामध्ये वापराच्या गरजेनुसार सुगंधी द्रव्य, रंगद्रव्य, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक मिसळून त्यास उपयुक्त गुणधर्म दिले जातात. म्हणून किंवा त्यामुळेच संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत. पुढे ई प्रश्न, बऱ्याच वेळेला कपडे धुताना कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात. बघा उत्तर, साबणातील अशुद्धी कधी कधी कपड्यांवर उतरू शकते. हळदीसारखे डाग कपड्यांवर पडत असतील तर ते साबणाच्या प्रक्रिया रासायनिक क्रियेने लाल होतात. प्रश्न उ, दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये का ते बघा कारण. कारण या मशेरीमध्ये, इथे मशेरी आहे, मशेरीमध्ये तंबाखू असल्यास या तंबाखूचा परिणाम दात व हिरड्या यांच्यावरती होतो. तंबाखू हा आरोग्याला हानिकारक पदार्थ आहे. तिसरा, तंबाखूच्या वापराने अनेक प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात. म्हणून दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. विद्यार्थ्यांनो, इथे आपला हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.